नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. गणेश उत्सव दोन हजार पंचवीस या निमित्ताने आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवीन नवीन गणपती बाप्पांचे व्हिडिओ अपलोड करत असतो. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नेमका आज आपण कोणत्या गण गणपती बाप्पांची माहिती घेणार आहोत? आज आपण ग अष्टविनायक गणपती बाप्पा सहावा गणपती लेण्याद्रीचा गिरिजात्मज या गणपती बाप्पाचे नाव आहे लेण्याद्रीचा गिरिजात्मज. नेमकं हा गणपती कुठे आहे, या मंदिराचा पूर्व इतिहास काय आहे आणि भाविक भक्त अष्टविनायकाचे दर्शन करत असताना या गणपती बाप्पाला दर्शन घेतच असतात. अष्टविनायकातील एकूण आठ गणपती बाप्पांचे आठ व्हिडिओ आपण या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करत आहोत. आतापर्यंत पाच गणपती बाप्पांचे अष्टविनायकातील आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. गणपती उत्सव दोन हजार पंचवीस सुरुवातीलाच आपण पहिला व्हिडिओ मानाचा श्री श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचा पूर्व इतिहास आपण जाणून घेतला होता. दुसरा आपण सिद्धिविनायक न्यासा प्रभादेवी ट्रस्ट सिद्धिविनायक गणपती या गणपती बाप्पाबद्दल माहिती जाणून घेतली होती. तिसरा नवसाला पावणारा लालबागचा राजा मुंबई या गणपती बाप्पांची आणि त्या मंडळाचे सामाजिक कार्य आपण आपल्या यूट्यूब चॅनल चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं होतं. आणि अष्टविनायकांची सिरीज चालू झाल्यानंतर एक एक करून आपण गणपती बाप्पांची माहिती देत असतो. आज आपला सहावा गणपती अष्टविनायकातील लेण्याद्रीचा गिरिजात्मज या गणपती बाप्पाबद्दल माहिती जाणून घेण्याबद्दल पहिल्यांदा तुम्ही चॅनलला जर नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नेमका या गणपती बाप्पाचं नाव काय आहे तर गिरिजात्मज गणपती बाप्पा असे या अष्टविनायकातील गणपतीचे नाव आहे. लेण्याद्री हे गाव जुन्नर तालुक्यातील डोंगराळ भागात वसलेले एक प्राचीन गुफेत असलेले ठिकाण आहे. लेण्याद्री हे गाव नेमकं पुणे तालुक्यातील जुन्नर तालुक्यातील डोंगराळ भागात वसलेले एक प्राचीन गुफेत असलेले ठिकाण आहे. येथील श्री गणपतीचे नाव आहे गिरिजात्मज. गिरिजात्मज हे या गणपतीचे नाव आहे. गिरिजात्मज म्हणजे पार्वतीचा पुत्र. आपल्याला प्रश्न पडला असेल की नेमकं गिरिजात्मज या नावाचा अर्थ काय? गिरिजात्मज या नावाचा अर्थ असा होतो की म्हणजे पार्वतीचा पुत्र. पार्वतीने इथे घोर तप करून श्री गणपतीला प्राप्त केले अशी आख्यायिका आहे. श्री हे मंदिर डोंगराच्या उतारावर असलेल्या गुहेत आहे. म्हणजे हे मंदिर डोंगराच्या उतारावर असलेल्या गुहेत आहे. संपूर्ण मंदिर एका मोठ्या दगडात खोदलेलं आहे. या मंदिरात पोहोचण्यासाठी सुमारे तीनशेपेक्षा अधिक पायऱ्या चढून आपल्याला वरती जावे लागते गणपती बाप्पांचे दर्शन करण्यासाठी. म्हणजेच डोंगराळ भागात वसलेलं हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. सुमारे तीनशेपेक्षा अधिक पायऱ्या चढून आपल्याला वरती गणपती बाप्पांचे दर्शन घ्यावे लागते. गर्भस्तंभात एकही स्तंभ नाही, त्यामुळे मूर्तीला बाजूने फेरी मारता येत नाही, असे या गणपतीचे वैशिष्ट्य आहे. आज आपण अष्टविनायक गणपती बाप्पा सहावा लेण्याद्री येथील गिरिजात्मज या गणपती बाप्पांची इत्यंभूत माहिती अशी पाहिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तुम्हाला तर जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच माहिती आवडली असेल तर कमेंट लिहा. आपल्या या यूट्यूब चॅनलला आपण गणेश उत्सव दोन हजार पंचवीसच्या दरम्यान विविध गणपती गणपती बाप्पांचे इतिहास सांगणारे व्हिडिओ प्रसारित करीत आहोत. सर्वप्रथम आपण दगडूशेठ हलवाई गणपती, दुसरा सिद्धिविनायक गणपती, तिसरा नवसाला पावणारा लालबागचा राजा. मग आपण अष्टविनायकातील आठ गणपती बाप्पांचे विविध भागांच्या माध्यमातून मालिका प्रसारित करीत होतो. आतापर्यंत आपण पाच गणपती बाप्पांची माहिती पाहिलेली आहे. त्याचप्रमाणे आजचा आपला गणपती बाप्पा होता सहावा गिरिजात्मज लेण्याद्री येथील गणपती बाप्पा. अष्टविनायकातील अजून दोन गणपती बाप्पांचे माहिती देणे आपले बाकी आहे, त्यामुळे व्हिडिओ हा आवडला तर स्किप न करता पूर्णपणे पहा. अजून दोन भाग येणार आहेत आणि या भागानंतर पुण्यातील मानाचे पाच गणपती कोणते आहेत, त्यांची माहिती काय आहे आणि त्या मंडळाचे कार्य काय हे आपण जाणून घेणार आहोत. तसेच गणपती बाप्पांच्या निमित्ताने या गणेश उत्सवामध्ये आपण गणपती बाप्पाला आवडणारी दुर्वा नेमकी का वाहतो आणि ते त्यामागचं उद्दिष्ट काय आहे, गणपती बाप्पांना दुर्वाच का आवडते याबद्दलचा इतिहास जा जाणणारा व्हिडिओ आपण टाकला होता. त्या व्हिडिओलाही खूप चांगला प्रतिसाद तुमचा लाभला. श्री गणेश भक्तांचा चांगला प्रतिसाद लाभला, व्हिडिओ खूप चांगला झाला. तसेच आपण विविध गणपती बाप्पांची माहिती देणारे व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवर प्रसारित करत असतो. तसेच शैक्षणिक माहिती देणारा यूट्यूब चॅनलला देखील आहे आपला हा. स्पर्धा परीक्षा, शिक्षक भरती, तलाठी भरती, वन वनरक्षक भरती असे विविध प्रकारच्या भरती, शासनाच्या भरती, त्या भरती करताना येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या अडचणी, फॉर्म भरण्याची माहिती, तसेच फॉर्म भरण्याची शेवटची मुदत, तसेच कोणता निकाल लागला, उदाहरणार्थ सेट परीक्षेचा आता नुकताच निकाल लागला, त्या त्याची इत्यंभूत माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती दिलेली आहे. असे ज्या ज्या भरत्यांचे निकाल लागलेले आहे, परीक्षा फॉर्म भरायचे आहे, फॉर्म भरण्याची शेवटची मुदत आहे, त्या परीक्षेसाठी लागणारा अभ्यासक्रम कोणता आहे, तसेच वेळेचं नियोजन कसं ठेवायचं, अभ्यासाचं नियोजन कसं ठेवायचं, नोट्स कशा वाचायचा, यासारख्या इतर अनेक माहिती देणारे व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. आता गणपती बाप्पांचा गणेश उत्सव दोन हजार पंचवीस असल्याने आपण गणपती बाप्पांचे व्हिडिओ टाकत आहोत. आता पुढील काही दिवसामध्ये तलाठी भरती येणार आहे, तसेच शिक्षक भरतीच्या संदर्भात काही माहिती उपलब्ध झाली तर ती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. वनरक्षकची भरती येणार आहे, तलाठी भरती येणार आहे. तलाठी भरतीमध्ये कोणत्या प्रकारचा अभ्यास करायचा, कशा प्रकारचा करायचा, अभ्यासक्रमाची पद्धत काय, हे सर्व आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि चॅनल लाईक केल्यानंतर व्हिडिओ पाहत चला. आणि आता येणारे व्हिडिओ देखील शैक्षणिक संदर्भातच असतील. आता तलाठी भरतीची जाहिरात सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म फिलअप होणार आहे. तसेच पोलीस भरतीचेही जाहिरात आता पडणार आहे. नेमके पोलीस भरतीमध्ये आपण यावर्षी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहोत. त्या उद्देशाने आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ कसा आवडला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.